नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. भीमा नावाचा कुत्रा, त्याची एकादश आणि मामांचे त्यांच्यावरील प्रेम. इसवी सन एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे पासष्ट या दरम्यानचा हा कथाभाग आहे. भीमा नावाचा एक पांढरा शुभ्र आणि केसाळ कुत्रा मामांच्या तळावर होता. तो सात्विक असल्यामुळे बाळूमामांचे त्याच्यावर फार प्रेम होते. एकादशी फक्त दूध पित असे. एकादशी कण्या आणि दूध जरी त्याच्या पुढे मिसळून ठेवल्यास तो त्या त्याकडे डोकूनही पाहत नसे. म्हणजेच एकादशी दिवशी दुधाव्यतिरिक्त तो काहीही घेत नसे. एक मुकं जनावर असूनही तो एकादशी व्रत करत असे, ही नवलाईची बाब आहे. इतर वेळी त्याचा आहार अत्यंत शुद्ध स्वरूपाचा होता. या भीमाला त्याच्या अखेरच्या काळात जटांसारखे केसाळ भाग निर्माण झाला होता. जणू तो एक सिद्धयोगीच होता. याला औरणाचा दादू गवळी पोळ्यात दूध घालीत असे. एकदा नजरचुकीने दादूचा पाय भीमावर पडला आणि तो त्याला चावला. तेव्हा दादूला त्याचा फार राग आला होता. पण त्याचीच चूक असल्याने तो गप्प राहिला. परंतु पुढील काळात येनकेन कारणाने भीमाला अद्दल घडावी असा मार द्यायचा असा निश्चय त्याने केला. दादूच्या मनातील कोही तो जाणून बाळूमामा त्याला म्हणाले, दाद्या, भीमाला मारू नकोस बरं. त्याची काही पण चूक नाही. मनात राग धरून उगाच मारशील बघ त्याला. त्यानंतर पुन्हा एकदा असंच काही बाई प्रसंग घडला तेव्हाही मामांनी दादूला असंच सांगितलं. तथापि या दादूने आपला निश्चय सोडलेला नव्हता. तो भीमाला मारणारच आहे हे मामांनी ओळखलं. यावेळी मात्र मामा दादूच्या स्वप्नात गेले आणि त्याला म्हणाले, तो कुत्रा अवतारी आहे. त्याला मारल्यास तुझी मोठी चूक होईल बघ. त्याचे वाईट परिणाम तुला भोगावं लागतील. अशा स्वरूपाचा स्वप्न दृष्टांत दृष्टांत नंतर मात्र दादूची वृत्ती बदलली. त्याचा भीमावरील संताप मावळला आणि भीमाला मारण्याचा बेत त्यांनी रहित केला. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.